चला बाबा, बॉसने सुट्टी दिली ना पंधरा दिवस, मला लवकर जायचा. मे महिन्याची सुट्टी भेटल्या, गावात गाव जाणार. कोकण म्हटलं तो जीवच म्हणायचं मला. काय ग, गावी येतेस की?
नाही रे, वेळ नाही तेवढा मला.
का?
का म्हणजे कोण येणार आहे तिकडे गावाला? तिथे काय होणार आहे तिथे येऊन? तू तरी तिथे जाऊन काय करणार आहेस? तिथे तर एक तर नेटवर्क पण नसतं, मजा पण नाही करायला मिळणार, मग उपयोग काय?
अरे तू बोलतेस कोकणात काय आहे? अरे जगाच्या पाठीवर सर्वांना लाजवतील अशी नैसर्गिक सौंदर्य आपल्या कोकणात आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपले आराध्य दैवत, ते सुद्धा त्या कोकणालाच बोलले. त्यांचे किल्ले सुद्धा तिकडेच आहेत. अरे ह्या जगाचं सौंदर्य, इकॉनॉमिक ऑफ हॅपीनेस ह्या पूर्ण आपण कोकणामध्ये बघतो. आणखी दृष्टिकोन आपल्या कोकणात जातोय. आपण बघतो कोकणाचा कॅलिफोर्निया कसं होत आहे.
कारण लोकांना निसर्ग सौंदर्याने भरलेलं कोकण आवडतो.